नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नऊ वर्ष म्हणजे आता कॅलेंडरप्रमाणे तर सगळीच जणं चालतात, तरी पण तुम्हाला नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हा 2026 तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावं हीच देवाचरणी प्रार्थना आहे. आता पहिलाच दिवस आणि नवीन सेक्शनला ड्युटी लागले, तर आजदेला जायचं आहे, सोनारपाडा आजदे सगळा आता आम्हालाच बघावं लागणार आहे. तर तिकडे चाललो आहे, ऑफिसला जाणार आहे. त्याच्यानंतर जर वेळ भेटला, व्लॉग बघताय म्हणजे 100% ऑफिसनंतर मी गेलेलो आहे सोनारपाड्याला. आणि सोनारपाड्याला जाऊन आपण बघणार आहोत नंदीचा आशीर्वाद घेऊन. तुम्ही पण महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद घ्या आणि त्याच्यानंतर आपण या वर्षाला सुरुवात करूया. तर चला चाललो आहे सोनारपाड्याला. तर आता व्लॉग पण बनवू. जयेश दादा बघू आहेत का नाही, कसं काय नवीन खरेदी वगैरे काय विचारूया आणि कधी होणार 50-50 दावणीचा कमबॅक हे देखील विचारू. आणि चला जाऊया सरळ सोनारपाड्याला आणि अगोदर ऑफिसला जाऊ, नंतर सोनारपाड्याला जाऊ. जाता आता सोनारपाड्याला. तर बाकी काय आहे, कसं आहे तिकडचं नवीन सिस्टम काय माहीत नाही, त्याच्यामुळं शर्तीनं जायला भेटेल नाही भेटेल ते पण इम्पॉर्टंट आहे. बघूया जसं होईल तसं काम करू. 4 वाजता सुट्टी, 9 ते 4 ड्युटी असणार आहे रेग्युलर. 4 नंतर आपण जाणार मैदानामध्ये. बघू नवीन नवीन नंदींची मुलाखती घ्यायला भेटल्या त्या पण करू आणि जे आपल्या नेहमीच्या असतात ना, ज्या टॉपच्या शर्यती, ते तर आपण दाखवणारच आहोत. किती कोणी बोलू द्या, बाकी नवीन नंदी पण घेऊ आणि त्या शर्यती पण घेऊ. तर चला जाऊया आता सरळ ऑफिसला, त्याच्यानंतर सोनारपाडा. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे सोनारपाड्यामध्ये आणि सोनारपाड्यामध्ये पोहोचल्या पोहोचल्या बघू शकता संपूर्ण दावण आहे. इकडं जोकर 50-50, सुंदर 50-50 आणि चतुर्थ हिंदी केसरी सोनारपाड्याचा व्हाईट गोल्ड सोन्या बघायला भेटतं. आणि तसेच सगळी सवंगडी इकडं बसले, जयेश दास वगैरे आहेत, चेतन दास आहेत, धरमदा आहे आणि सगळी त्यांची टीम आहे. फक्त गोटा समोरच्या साईडला आहे आणि बाकी आपले जे नंदी आहेत ना ते इथे आहेत. आता काल मैदानामध्ये नेलं तर माहीत नाही नक्की काय विषय काय झाले का नाही शरद. बाकी धरमदा पण आहे हो इथं. जोकर बघा कसा बघतोय. आणि मित्रांनो, आज पहिलाच दिवस जॉबवरती नवीन ठिकाणी शिफ्टिंग झाले, तर बोला जाता जाता सोन्याला पण बघून जावा. आणि वर्षाच्या पहिलाच दिवस आणि या पहिल्याच दिवशी सोन्याचा आशीर्वाद घेऊन कुठं ना कुठंतरी या वर्षाला सुरुवात करावी म्हणून आलो सोनार पडायला. तर जास्त काही जयदादाची पण बाईट बोलतील आता, पण नक्कीच आपण घेऊ एक नवीन खरेदी झाल्याच्या नंतर. बाकी सगळी जणं 50-50 दावणीची नंदी आपण इकडे समोरच्या साईडला बघू शकताय. पायाला त्रास आहे का बाकी सोन्याचे, पाय उचलून धरतंय. दादाची रॉयल एंट्री.
बाई गौरीला आवाज देतोय हो. उज्जैन. मित्रांनो, वर्षाची सुरुवात आपण सोन्याच्या दर्शनापासून करतोय. आता ऑफिसला चाललेलो, तिकडनंच बोला जाऊ दे सोन्याला बघून जातं, जास्त वेळ तर नाही आहे. आणि जयदादाची बाईट सांगाल तर आपण घेऊया, नवीन खरेदी येणार आहे तेव्हा नक्कीच आपण घेऊ. जयदादाशी बोलणं गेले, मग काय टेन्शन घेऊ नका लवकरच. आता आपण बघतोय सर्वांचा लाडका सोन्या इकडं बघा, कॅमेरा चालू केल्याच्या नंतर कसा बघतच असतं आपला सोन्या. आणि इकडे सुंदरची पण तब्येत म्हणजे आहे ओके ओके, म्हणजे दिसतंय तर छान. चालवणं वगैरे चालू आहे. आता बघूया कसं काय पडलं. आता खिडकाळी पाठी असली का नेहमी आपल्याला तिकडे बघायला भेटतं सुंदर आणि चांगले चांगले शर्ती करतं. इकडं जोकर, जोकर पण भारी आहे, मस्त दिसतं जोकर. आणि मग अजून बसूनच आहे आता, झालं याला उठू जरा, याच्यासोबत खेळू जरा.
जाऊ का?
जा जवळ जाऊन धर ना.
हे पण आज कसं जाऊ? ये काना जाऊ का?
ये रे, ये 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 घबरा मस्ती जाम भाई, सोन्याचा पोर आहे ना. ये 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 आता शांत होल बघ.
राजन चौधरी, राजन चौधरी. हे राजन तुम्हाला कुठे दिला तो तर लय उड्या मारत
भाजपाने त्यांना त्यावेळी मस्त काम केलं. त्यांचे राहिले आवरी त्यांना कोणाला देतील ते?
होती काहीतरी गोपीला पण काय हे गोपीला
एकच शिट्टी ना आमची एवढ्या.
मित्रांनो, समोरच बघू शकता आपला सोन्यानं बऱ्याचसा दुखापतीमध्ये पाय उचलतंय, आणखी काय पायाचा त्रास कमी होत नाही सोन्याचा, समजतच असेल तुम्हाला, अलगच ठेवतंय.
मी काय माहिती आहे, मी बसलेलो अर्धा एक मला फोन केला, कुठे तुझ्या बायका आणि ते दुसऱ्याशी बोलतोय की गोपे का बोलतो ऑफिस भरा आणि आम्ही बोला गोपे का ऑफिस भरा त्या आईची गांड बोलो आम्ही पक्षांमध्ये काम करून
विकासाचा ध्यास, युवा तडफदार, भावी दमदार नगरसेवक राहुल दादा पाटील, कल्याण नगर परिषद.
कोण
अरे होता ना तरी
कोण कोण आहे आणि का आरो भाऊ तिकडे लागतो, तिकडे लागतो, इथं तो खाली एकदा बिल्डर इकडे लागतो, तिकडे लागतो.
नाही यो राहुल.
मित्रांनो, समोरच उज्जैन बघताय आणि संपूर्ण 50-50 धावणीचे करता धरता. इकडे जयेश शेठ पण आहेत, चेतन दादा आणि संपूर्ण टीम आहे त्यांची. तर नवीन खरेदी लवकरच येणार आहे बोलतात. तर नवीन खरेदीच्या टायमाला 100% आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. पण बघा, सोन्याची पैदास म्हणजेच आपल्याला बघायला भेटतं उज्जैन 50-50. एक आणखी मला तरी वाटतं सोन्याची पैदास येतील येणाऱ्या काळामध्ये. तर प्लॅनिंग तर चालू आहे, नक्की कसं काय असणार आहे नियोजन तर आपण विचारू थोड्या दिवसानंतर एक चांगली खरेदी झाल्याच्या नंतर. बाकी दावणीला आणखी एक नवीन हत्यार जोकर आले, मस्त जोकर. ये. मित्रांनो, राहुल शेठ गोरे यांनी पाठवलेला हा जोकर आहे, म्हणजे मला तर वाटतं खरेदी करून दिलेला आहे आणि 50-50 धावणीचं नाव नक्कीच वरती नेण्याचा प्रयत्न असणार आहे जोकरचा. संपूर्ण दावण आहे हे साईडला आणि समोर
सही बी काय नाही बोलत, सही तुझी नाही एक ठिकाणी सही नव्हती.
चेतन दा, जयेश दादा बसला बघा कसा.